शिवसकाळ मित्रांनो, तर आता आपण पोहोचलेलो आहोत विश्रामगड या किल्ल्यावरती.
पट्टा किल्ला उर्फ विश्रामगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला नाशिकपासनं साधारणपणे 74 ते 76 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्याला रेल्वे मार्ग देखील आहे मित्रांनो. इगतपुरी हे याचं शेवटचं स्टेशन आहे. या ठिकाणी थांबून आपण इगतपुरीहून घोटी मार्गे टाकेद आणि विश्रामगड या ठिकाणी पोहोचू शकता. अस्वली स्टेशन पार केला की 2 ते 3 किलोमीटर अंतरावर दारणा डॅम आहे मित्रांनो, आणि आपण या बॅकवॉटरला येऊन पोहोचतो आणि येथील निसर्ग सौंदर्य डोळ्यात भरून आपण हा दारणा धरणाचा सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी पाहू शकतो. धरणाच्या अगदी पायथ्याला सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती आणि जवळपास आम्ही 80 ट्रेकर्स या मोहिमेमध्ये सामील होतो मित्रांनो.
भारत माता की जय, भारत माता की जय. देश की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. देश की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
दारणा डॅम ते टाकीत साधारणपणे 45 ते 50 मिनिटाचा प्रवास केल्यानंतर आपण टाकीतपासनं पुढे म्हैसवळण घाटामध्ये पोहोचतो मित्रांनो, आणि येथून आपण हा घाटाचा सुंदर असा नजारा या ठिकाणी पाहू शकतो. आणि सध्या रस्त्याची अवस्था पण चांगली आहे मित्रांनो, आणि येथून दिसणारा दारणा डॅम, भावली डॅम आणि हे घाटाचं सुंदर असं दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो.
येथूनच घाट चढून वरती आलो की आपल्याला उजव्या बाजूला जंगलामध्ये वाघदेवाची स्थापना केलेली दिसते. येथे वाघदेवाचं दर्शन घेऊन आपण म्हैसवळण घाटाच्या घाटमाथ्यावर पोहोचतो. या घाटमाथ्यावर पोहोचलो की आपल्याला आकर्षित करून घेतात त्या ह्या पवनचक्क्या. अतिशय भल्या मोठ्या असलेल्या पवनचक्क्या. आणि आपण बघू शकता हा आमचा ताफा या बाजूने येतोय. सुंदर असा नजारा पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय मित्रांनो. आणि समोरच दिसतोय तो विश्रामगड. नाशिकहून साधारणपणे 2 तासाचा प्रवास केल्यानंतर आपण विश्रामगडाच्या या पायथ्याला पोहोचतो. या ठिकाणी पार्किंग देखील उपलब्ध आहे आणि बरेचसे हॉटेल देखील उपलब्ध आहेत. या ठिकाणी आपण जेवणाची सोय आपली या ठिकाणी होऊ शकते मित्रांनो. पार्किंगपासून साधारणपणे 5 मिनिटाचं अंतर चालल्यानंतर आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर येऊन पोहोचतो आणि या ठिकाणी आपल्याला फॉरेस्ट खात्याची एक चौकी पाहायला मिळते मित्रांनो. या ठिकाणी ही राजमुद्रा देखील आहे आणि अगदी बाजूलाच किल्ल्याचा इतिहास देखील आपल्याला या ठिकाणी मांडलेला दिसतो. तो व्हिडिओ पॉज करून आपण जरूर वाचू शकता मित्रांनो. आणि पुढे आपण किल्ल्याविषयी जाणूनच घेणार आहोत.
शिवसकाळ मित्रांनो, तर आता आपण पोहोचलेलो आहोत विश्रामगड या किल्ल्यावरती आणि पट्टागड उर्फ विश्रामगड या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि अमास सेवा ग्रुप मुंबई यांच्या विद्यमाने आपण आजची ही वर्षा सहल विश्रामगड या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि आमचे सर्वे सर्वा या ठिकाणी चंद्रकांतभाई आलेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आम्ही आलेलो आहे.
हो, चला तर मग आपण आता इथून सुरुवात करतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या नामस्मरणाने,
पट्टाई देवीच्या आशीर्वादाने
पट्टाई देवीच्या आशीर्वादाने आपण किल्ल्याची चढाई आता या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने आपण सुरू केलेली मित्रांनो. आणि
असं सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे.
सुंदर असं वातावरण, भक्तिमय वातावरण आणि देशभक्तिमय वातावरण या ठिकाणी झालेले मित्रांनो. या ठिकाणी आपण पाठीमागे गजराज शिल्प बघू शकता मित्रांनो. अतिशय सुबक असं खूप मोठं गजशिल्प आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय मित्रांनो.
आणि इकडे या बाजूला आपण बघू शकता मित्रांनो, आपल्याला ही तोफ या ठिकाणी अगदी गडाच्या पायथ्याला काही 8-10 पायऱ्या चढून आल्यानंतर ही सुंदर अशी तोफ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे.
किल्ला ट्रेकिंग करतेवेळी आमच्याकडे भरपूर कलाकार होते. या कलाकारांनी भरपूर गाणे म्हटले, त्यामुळे या इथपर्यंत पोहोचण्यासाठी काहीच वाटलं नाही मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण बघू शकता बऱ्याचशा लेणी देखील आपल्याला या ठिकाणी कोरलेल्या दिसत आहेत. साधारणपणे बहामनी काळातील हा किल्ला आहे असं एकंदरीत आपल्याला या किल्ल्याचा इतिहास वाचल्यानंतर लक्षात येते मित्रांनो. या ठिकाणी ही गुहा आपण बघू शकता, सध्या ती कुलूप बंद केलेली दिसते. या किल्ल्यावरती आपल्याला अनेक वानरराज बघायला मिळतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याकडे एक छोटीशी काठी असलेली बरी आणि शक्यतो खाऊ हातामध्ये ठेवू नका मित्रांनो, म्हणजेच ते आपल्याला त्रास देणार नाहीत.
या पहिल्या टप्प्यावरती आपल्याला अनेक लेणी या ठिकाणी पाहायला मिळतात. जवळपास 3 लेणी समूह आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळतो. सुंदर असा हा मार्ग आणि या ठिकाणी इतिहास वजा माहिती आणि फलक देखील आपल्याला लावलेले दिसतात. इथूनच आपण काही पायऱ्या चढून गेलो की ही किल्ल्याची भक्कम अशी तटबंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. यावरून किल्ल्याची भव्यता आपल्याला लक्षात येते मित्रांनो. इथूनच ह्या काही लेणी समूह पाहिला की आपण त्याच डाव्या हाताने पुढे जातो आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला हा त्र्यंबक दरवाजा पाहायला मिळतोय मित्रांनो. याला दिल्ली दरवाजा असं देखील म्हटलं जातं आणि त्र्यंबक दरवाजा देखील म्हटलं जातं. आणि इथून हा सुंदर असा किल्ल्याचा नजारा आपण या ठिकाणी पाहू शकतो. समोरच आपल्याला औंढा किल्ल्याचं देखील दर्शन होतंय आणि इकडनं पाहिल्यानंतर आपल्याला या किल्ल्याची भव्यता आणि दिव्यता लक्षात येते. इथूनच पुढे आलो की एक पाण्याचं टाकं आणि इथं पट्टाई देवीचं मंदिर आपल्याला बघायला मिळत आहे. या पट्टाई मातेचा आशीर्वाद घेऊया मित्रांनो. किल्ल्यावरील पट्टाई देवीचं दर्शन घेतलं की आपण साधारणपणे 15 मिनिटात अंबारखान्याजवळ येऊन पोहोचतो आणि या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर असा स्टॅच्यू या ठिकाणी पाहायला मिळतोय मित्रांनो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आपण अंबारखान्यामध्ये येतो आणि मित्रांनो हीच ती जागा आहे, हाच तो अंबारखाना आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी 17 दिवस विश्रांती घेतली आणि म्हणून या किल्ल्याला विश्रामगड असं नाव पडलं मित्रांनो. शिवाजी महाराजांच्या इतिहासातील प्रमुख असे प्रसंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
अंबारखान्यापासून पश्चिमेला 15 मिनिट अंतर चालल्यानंतर आपण एका पठारावर येतो. या ठिकाणी आपल्याला अनेक पाण्याची टाकी पाहायला मिळतात. त्यापैकी ही एक रचना आपल्याला वेगळीच या ठिकाणी पाहायला मिळते. ही रचना काय असावी मित्रांनो, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि येथून दिसणारा हा किल्ल्याचा सुंदर असा नजारा आपण या ठिकाणी पाहू शकतो. पठारावरील पाण्याची टाकी पाहिल्यानंतर आपण पुढे येतो. या ठिकाणी आपल्याला शिवकालीन कोठार पाहायला मिळतं. गडावरील सर्वात मोठं धान्याचं कोठार हे आपल्याला याच ठिकाणी पाहायला मिळतं. चार खांबांवर तोरून धरलेली ही अगदी मोठी लेणी आणि याच समोर आपण या ठिकाणी बघू शकता धान्य ठेवण्यासाठी केलेली व्यवस्था आपण या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. साधारणपणे या किल्ल्यावर फिरले असता जवळपास आपल्याला 23 टाकी या किल्ल्यावरती पाहायला मिळतात आणि येथून आपल्याला ही सोनटेकडी दिसते मित्रांनो. सोनटेकडी हा या किल्ल्याचा सर्वोच्च गडमाथा आहे. चला तर मग जाऊया सोनटेकडीवरती. सोनटेकडीच्या सर्वोच्च माथ्यावरून आपल्याला अलंग, मदन, कुलन, हरिश्चंद्रगड, कळसुबाई या सर्व गड किल्ल्यांचं दर्शन होतंय मित्रांनो. परंतु आज खूप पाऊस आणि धुकं असल्यामुळे आपल्याला ते होत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. अगदी तुम्ही देखील विचार करत असाल मित्रांनो, या किल्ल्याला भेट द्यायची असेल तर मान्सून हा एक बेस्ट पिरियड आहे मित्रांनो, की या किल्ल्याला तुम्ही मान्सूनमध्ये अवश्य भेट द्या. सुंदर असं निसर्ग सौंदर्य तुम्हाला या ठिकाणाहून पाहायला मिळेल. पूर्वेला पाहिलं तर औंढा किल्ला आणि पश्चिमेला कळसुबाई हिल रेंज आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि तुम्ही जर आलात तर या सोनमाचीवरती अवश्य आहे मित्रांनो. आणि येथील सह्याद्रीचं सुंदर असं सौंदर्य तुम्हाला या किल्ल्यावरनं बघायला मिळेल. मित्र हो, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुढील बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल.
शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करून मित्रांनो आपण इथून परतीच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत आणि इथून आपला पुढचा ट्रेक असणार आहे बितनगड. तर बितनगड देखील येथूनच 4.5 किलोमीटर अंतरावरती मित्रांनो. तर त्याची देखील लिंक आपण या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती देखील चेक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह नव्या ठिकाणी. तोपर्यंत राम राम, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.